सेतू बंध रामेश्वरला पापविनाशक तीर्थकुंडे आहेत तेथील एक पुजारी अतिशय धनलोभी होता द्रव्याविना स्नान न घडे असे तो तीर्थावर स्नानाला येणाऱ्या प्रत्येकाला सांगत असे एकदा अक्कलकोट निवासी श्रीस्वामी समर्थ तेथे आले असता त्या पुजाऱ्याने त्यांनाही हेच सांगितले श्री स्वामी समर्थ म्हणाले आम्ही निर्धन संन्यासी दिगंबर कोठुनी द्यावा तुम्ही कर व्यर्थ किरकीर करू नका त्यावर पुजारी म्हणाला धनाविना कोरडे ब्रह्मज्ञान विद्वत्ता सर्व निरर्थक त्याच्या म्हणण्याचा अर्थ होता ज्याच्या जवळ धन त्यालाच पुण्यस्थान घडेल हे ऐकून श्री स्वामी समर्थ तात्काळ निघून गेले अचानक तीर्थकुंडात किडे पडायला सुरुवात झाली आणि पुण्यस्थानाविना पुजाऱ्याचे उत्पन्न बुडल्या बुडले, बुडले। स्वामी गेल्यावर अचानक त्या तीर्थकुंडात पुष्कळ किडे पडले आणि पाण्याला दुर्गंधी येऊ लागली या दुर्गंधीमुळे कोणीही भाविक तेथे ते स्नान करू शकत नसे त्यामुळे काय झाले त्या पुजाऱ्याचे तीर्थकुंडातील पुण्यस्थानापासून मिळणारे उत्पन्न पूर्ण बुडाले पुजाऱ्याने त्यावर अनेक उपाय योजले पण सर्व व्यर्थ ठरले कंटाळून हा पुजारी शृंगेरी मठाच्या शंकराचार्यांकडे गेला आणि त्यांना घडलेला सर्व वृत्तांत सांगितला आचार्यांनी योग समाधी लावली आणि त्यांना खरा प्रकार समजला आचार्य पुजाऱ्याला म्हणाले श्री स्वामी समर्थ हे कलियुगातील साक्षात परमेश्वरच आहेत त्यांनी पुजाऱ्याला पुढील कठोर शब्दात समज दिली आजपासून धनलोप सोडून लोकांचा छळ करणे बंद करा आणि उपदेश केला सर्व भक्तांचे आदिरातिथ्य करावे त्यानंतर तुला यश मिळेल पुजाऱ्याने स्वामी समर्थांना शरण जाणे आणि स्वामींची त्यांच्यावर कृपा करणे नंतर या पुजाऱ्याने श्री स्वामी समर्थांच्या चरणावर लोटांगण घातले आणि क्षमा याचना केली श्रीस्वामी म्हणाले शंकराचार्यांच्या बोधामृताप्रमाणे वागाल तरच इहलोकी कल्याण होईल भावतसे फळ जशी भावना तसा देव स्वामींनी पुजाऱ्याच्या मस्तकावर कृपा हस्त ठेवला त्यानंतर आपोआप हे तीर्थकुंड ते ते तीर्थकुंड स्वच्छ आणि निर्मळ झाले पुजाऱ्याने रा, पुजाऱ्याचे वर्तन पालटले सचोटीने वागणे चालू केल्याने त्याला पुनश्च धनलाभ होऊ लागला लोभ सोडा धर्माने वागा हा संदेश श्री स्वामी समर्थांनी या पापविनाशी तीर्थकुंडाच्या पुजाऱ्याला केलेल्या बोधामृताच्या माध्यमातून सर्व क्षेत्रातील पुजारी आणि सेवेकरी मंडळींना लोभाऐवजी धर्माने वागावे हा बहुमोलाचा हितोपदेश केला आहे श्री स्वामी समर्थ